नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही छान असाल, सगळे आनंदात असाल आणि छान छान खातसुद्धा असाल. तर मी सुद्धा आता बघा छान छान खात आहे सकाळी. तर माझा नाश्ता वगैरे झालेला आहे. त्यानंतर मी नेहमी ड्रायफ्रूट्स खाते, त्याचबरोबर एखादा लाडू खाते. जसं थंडी आहे तर मेथीचा लाडू वगैरे मी खाते. त्यानंतर आवळा कँडी, आवळ्याचं कोणत्याही प्रकारामधलं तुम्ही पदार्थ खाऊ शकता, जो केसांसाठी आणि स्किनसाठी खूप जास्त चांगला आहे. आणि त्यातला मला हा प्रकार खूप आवडतो, आवळा कँडी, सो ती खाल्लेली आहे मी. त्यानंतर स्किन केअर करायला मी अजिबात विसरत नाही, कारण कोणताही ऋतू असू दे स्किन केअर खूप इम्पॉर्टंट आहे. आणि थंडीत स्पेशली मी खूप जास्त स्किनची काळजी घेते, कारण माझी स्किन खूप ड्राय होते आणि त्यामुळे खूपच रॅशेस वगैरे वाईट पडतात. त्याच्यामुळे मग एक्स्ट्रा मॉइश्चरायझर मी नक्की लावते. आणि ते दिवसाची सुरुवातीला थोडंसं छोटंसं क्लिनिंग मी स्टार्ट केलेलं आहे. जसं मला वेळ मिळतो तसं मी करत असते, पण हा जो पार्ट आहे ना क्लिनिंगचा, तो हा मला जवळजवळ दररोज करावाच लागतो, कारण इथे खूप धूळ जास्त जमा होते. जसं की आम्ही चाळीत राहतो, त्यामुळे दरवाजा जो आहे तो दिवसभर ओपन असतो, त्यामुळे धूळ साहजिकच येते आतमध्ये आणि ते क्लीन करणं देखील खूप गरजेचं आहे. आणि जर ते क्लीन नाही ना केलं तर असं वाटतं वर्षानुवर्ष त्या ठिकाणी हातच लावलेला नाही आहे कोणी, त्यामुळे मला इथे नेहमी क्लीन करावं लागतं. त्यानंतर क्लिनिंग झाली आणि म्हटलं चला आता आपण जेवणाला काहीतरी वेगळं बनवूयाच. तर जेवणामध्ये आज छान असं पावभाजीचा बेत केलेला आहे मी. सो इथे मी भाज्या वगैरे ज्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत आणि मटारसुद्धा टाकून घेतलेला आहे. तर मटार थोडंसं जास्त टाकते इतर भाज्यांपेक्षा, कारण खूप टेस्ट ना त्याची छान येते. आपण काय होतं नॉर्मली मटार खूप कमी टाकतो आणि बाकीच्या भाज्या बटाटे वगैरे जास्त टाकतो, त्यामुळे त्याची टेस्ट जी आहे ना ती इतकी छान लागत नाही. त्यानंतर इथे मी बीटसुद्धा नक्की टाकते आवर्जून, कारण त्याचा एक फायदा आहे की बीट जर तुम्ही टाकलं तर तुमच्या शरीराला छान असे पोषक तत्व तर मिळतात, त्याचबरोबर पावभाजीचा जो कलर आहे ना तो खूप छान येतो बीट टाकल्यामुळे. तर आवर्जून ही टीप लक्षात ठेवा, जेव्हा आपण पावभाजी बनवाल ना तर बीटसुद्धा त्यामध्ये उकडून घ्या आणि स्मॅश करा. बघा तुमच्या पावभाजीचा कलर जो येईल ना तर तुम्ही मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगाल की किती छान कलर येतो. तर ही टीप नक्की करा. आणि आज पावभाजी फक्त आमच्या दोघांसाठीच आहे आणि लोणीने जर खाल्ली थोडीशी तर, अदरवाईज घरामध्ये आम्ही आम माझ्याशिवाय आणि प्रज्ञाशिवाय कोणी नाही आहे. सो आमच्या दोघांच्या मालकीची आहे पावभाजी आजची.
आणि आम्हाला दोघांनाही प्रचंड आवडते. तर बघा, मला जेव्हा जास्त प्रमाणात कांदा, टोमॅटो वगैरे चिरायचा असतो ना, त्यावेळेला मी हे जे व्हेजिटेबल कटर आहे तर त्याचा वापर करते. अदरवाईज हे असंच ठेवून असतं, कारण एक दोन कांद्यासाठी मी काही काढत नाही ते. आणि ह्याच्यामध्ये ना खूप बारीक छान प्रकारे कट केलं जातं, त्यामुळे जेव्हा मला बारीक कांदा वगैरे किंवा टोमॅटो चिरून हवा असेल तर मी याचा जो उपयोग आहे ना तो आवर्जून करते. आणि अशा प्रकारचं व्हेजिटेबल कटर एक आहे ना तुमच्या किचनमध्ये असणं खूप गरजेचं आहे, खूप हेल्पफुल ठरतं. अगदी गणपतीत वगैरे सुद्धा मला ना ह्याचा खूप जास्त उपयोग होतो. खूप साऱ्या भाज्या वगैरे फटाफट चिरता येतात. आणि बघता तुम्ही ते किती बारीक छान प्रकारे चिरलं गेलेलं आहे. इतकं आपण हाताने जर चिरायला गेलो ना तर ते चिरणार नाही. तुम्हाला असं माहिती आहे की पावभाजीमध्ये ना सगळं छान स्मॅश झालं तरच ती छान लागते. आणि इथे मी ग्रेव्ही वगैरे करणार नाही आज पावभाजीमध्ये, तर शॉर्टकट अशी पावभाजी आहे. वेगवेगळ्या प्रकाराने करते, कधी ग्रेव्ही करून करते किंवा कधी असं अख्खा म्हणजे कट केलेला वगैरे कांदा टोमॅटोसुद्धा वापरते. आणि हे जे व्हेजिटेबल कटर आहे ना जे तुम्हाला दाखवलं ते हे क्लीन करणं देखील खूप सोपं आहे. बघा, जसं पटकन तुम्ही यूज कराल ना तर अशा प्रकारे क्लीन करून घ्यायचं आहे. फक्त त्याचा जो कटर आहे आतमधला जो ब्लेड आहे तो फक्त सांभाळायचा आहे, तो हाताला लागण्याची शक्यता आहे. बघा किती मस्त छान असं क्लीन झालेलं आहे. नुसतं पाण्याने जरी धुवून काढलं तरी छान क्लीन होतं. आणि त्यानंतर हे सुकवायचं आहे छान आणि मग ठेवून द्यायचं आहे. तिथे बघताय तुम्ही बीट टाकल्यामुळे किती छान कलर आलेला आहे. आता हे स्मॅश वगैरे करून घेणार आहे आणि आता पावभाजी करायला सुरुवात करते. तर इथे अजून एक टिप शेअर करते, जर तुम्हाला पावभाजीची टेस्ट खूप छान पाहिजे असेल ना तर तेलाऐवजी ना तुम्ही तुपाचा वापर करा. तुमचं घरगुती तूप वगैरे जे काय असेल तर त्याचा नक्की वापर करा आणि त्याच्यामध्येच कांदा टोमॅटो वगैरे सगळं फ्राय करून घ्या. बघा पावभाजीची जी टेस्ट येते ना ती खूप खूप छान येते. तुम्ही नक्की पुन्हा पुन्हा बनवून खाल, इतकी छान टेस्ट येते. आणि ही टिप आहे ना मला माझ्या एका फ्रेंडनी सांगितली होती, सो मी ती फॉलो केली आणि तेव्हापासून माझी फेवरेट झालेली आहे. सो मी ने नक्की असंच करते. आणि जसं की तूप आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे आणि आपण असं आवर्जून वरून तूप नाही खात, त्यामुळे अशा प्रकारे तुपाचा वापर जर तुम्ही जेवणात केलात ना तर छान पोषक तत्वसुद्धा मिळतात. ते बघा पावभाजी जी आहे रेडी झालेली आहे. कलर किती अप्रतिम आलेला आहे. आणि मी इथे ना चीज ग्रेट करून टाकलेलं आहे, कारण माझं फेवरेट आहे पावभाजीमध्ये. तर इथे जेवण वगैरे झालं, त्यानंतर मला एक organiser बनवायचा होता, तर त्यासाठी मी इथे पेपर घेतलेला आहे. आणि हे जे बॉक्स आहेत तुम्ही बघू शकता, जे आपले पार्सल्स वगैरे येतात मिशोवरनं, मिंत्रावरनं, या सगळ्या गोष्टी, तर ते मी बॉक्स आहे ना कलेक्ट करून ठेवते, मी फेकत नाही. तर जेव्हा मला काही गरज लागतं ना तर मी त्याप्रकारे organiser बनवून घेते. यूज केल्यानंतर जर खराब वगैरे वाटला तर टाकून देते, कारण हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. वेगळं काही तुम्हाला वेगळं खरेदी करायचं नाही आहे. फक्त इथे तुम्हाला पेपर जो आहे तो तुम्हाला फक्त विकत घेऊन यायला लागणार आहे. आणि इथे ना इतका छान पेपर नव्हता अवेलेबल, जो होता घरामध्ये तर तोच वापरलेला आहे. कारण ह्याला फ्लावर प्रिंट प्रिंट वगैरे जर यूज केली असती ना तर अजूनच छान organiser झाला असता. बट म्हटलं ठीक आहे, जे आहे घरात तोच आपण वापरूया.
तर छान अशी फिश वगैरे त्याची प्रिंट आहे त्याच्यावरती, तर कट करून घ्यायचं आहे आणि फेविकॉल वगैरे जे काही तुमच्याकडे असेल तर त्याच्याने छान असं ते स्टिक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुमचा एक छान असा organiser रेडी होतो. आणि तिथे मोठे बॉक्ससुद्धा वापरू शकता, जसं तुम्हाला मोठं हवं आहे, छोटं हवं आहे तर त्याप्रमाणे. आणि इथे लोलो जो आहे ना तुम्हाला नेहमी ह्या सगळ्या गोष्टींना हेल्प करायला येतो, सगळा पसारा करायला नक्की येतो तो आवर्जून, कारण त्याला फ्री ऑफ इन्व्हिटेशन असतं, इन्व्हिटेशन त्याला फ्री ऑफ असतं, त्यामुळे तो नेहमी येत असतो. तर बघा इथे मी छान असं ऑर्गनाईज करून ह्या बरण्या ज्या वगैरे आहेत तर त्या इकडे तिकडे पसरून होत्या शेल्फवर, त्यामुळे ठीक आहे एका ठिकाणी ठेवता येतात आणि रोजच्या वापराच्या आहेत, त्यामुळे छान असं बघा organiser सुद्धा रेडी झालेला आहे. सो इथे मी आता माळ्यावर आलेली आहे की प्रज्ञेच्या वाढदिवसासाठी ना टोप वगैरे मोठे काढले होते जेवणासाठी, तर ते पुन्हा जागेवर ठेवण्यासाठी माळ्यावर मी आली. त्यानंतर संध्याकाळ झाली होती तर म्हटलं चला आपण कपडे वगैरे सगळे वाळलेले आहेत ते सुद्धा काढून घेऊया, कारण ना खूप खूप समाधान मिळतं या सगळ्या गोष्टींनी, कारण कपडे सुकत घालणं, त्यानंतर ते वाळलेलं काढणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या खूप कंटाळवाणी वाटतात, पण त्या एन्जॉय करत जर आपण केल्या तर त्याचा कंटाळा अजिबात येत नाही. तर मी सुद्धा प्रत्येक गोष्टीचा वेळ ठरवलेला आहे की संध्याकाळी कपडे जेव्हा मोकळा वेळ असतो त्यावेळेला हे कपडे काढावे, जेणेकरून मला ते फोल्डसुद्धा करून जेव्हाच्या तेव्हा ठेवता येतात. नाहीतर काय होतं ना, आपण कामांच्या वेळेला जर हे कपडे काढून ठेवले आणि फोल्ड करायला घेतले तर कंटाळा येतो आणि असं वाटतं की चला आपण नंतर करूया नंतर करूया आणि ते तसेच राहून जातात. तर इथे कपडेसुद्धा काढले आहेत मी आणि आज मला जायचं आहे संध्याकाळी हळदी कुंकवासाठी. सो त्यासाठी म्हटलं चला आपण साडीसुद्धा सिलेक्ट करूया आणि मी कपाट ओपन केला आणि थोडीशी कन्फ्यूजसुद्धा झाली की कोणती साडी घालावी. तर मला खूप जास्त हेवी साड्या डेलीला आवडत नाहीत, कारण थोड्या वेळासाठी जाऊन यायचं, त्यामुळे म्हटलं ठीक आहे चला का कोणती साडी बघूया. तर दोन साड्या मी काढल्या, त्यातली जी मला साधी वाटली अगदी हलकी फुलकी जॉर्जेटची, तर मग ती सिलेक्ट केली लास्टला मी आणि तीच घालून मग मी हळदी कुंकवासाठी गेली. सो आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच एंड करणार आहे. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल आणि जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि नवीन कन्सेप्ट माझा व्लॉगचा जो व्हॉइस ओव्हरचा आहे तो तुम्हाला कसा वाटला हा सुद्धा मला कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा.